लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वलगांव येथील श्री संत लहानुजी महाराज हेअर सलून या नावाने दुकान आहे आणि हे जे तरुण युवक आपल्याला बसलेले दिसत आहे हे लहानुजी महाराजांचे भक्त आहे. नेहमी हे लहानुजी बाबांच्या दर्शनाला टाकरखेड्याला येत असतात. लहानुजी बाबांची महिमा त्यांना त्यांच्या मामाकडून, आईकडून प्राप्त झालेली आहे. तर आपल्याला थोडक्यात ते काही लहानुजी बाबांचे अनुभव सांगणार आहे. जय गुरु. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
जे संजय ज्ञानेश्वरराव पानबुडे.
दादा तुमचं सांगा.
संदीप भापकर.
दादा तुमचं.
नंदू ज्ञानेश्वरराव पानबुडे.
सर्वात आधी मला तुम्ही एक सांगा की श्री समर्थ लहानुजी बाबांच्या भक्ती मार्ग कसा सापडला तुम्हाला, म्हणजे ध्यान कसं लागलं बाबा बाबाजीचं?
बाबाजीचं ध्यान म्हणजे पहिले तुकडोजी महाराजच्या <clears throat> याच्यात गेलो. म्हणजे आपल्या भजन मार्गात म्हणजे घरीच प्रार्थना होत जाय आपले.
अच्छा, भजन मार्ग. बरं,
मग त्याच्यानंतर मग मंदिर झालं तुकडोजी महाराजचं आमच्या इकडे, हा वलगावला.
वलगावला. बरं,
मग तिथून आम्ही मजुरीला जात जाऊ, लेझिम गिजिम खेळाले समजा.
हो, बरं.
तर त्याच्यानंतर मग समजा तिकडे आला असं लायनुजी महाराजच्या इकडे.
तिथून अच्छा, तिथून माहिती पडली आणि आईकडून माहिती पडलं असं काहीतरी.
हां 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 आईच्याकडून तर आहे.
बरं बरं.
हां, आमची आई तिथंच गेली होती ना लहानुजी महाराजपाशी.
तुमच्या आईचं गाव कोणतं?
नेरी वाटोळा आहे, आर्वीजवळ.
वाटोळा, नेरी वाटोळा, आर्वी जवळ. हे माहेर.
हां, ते माहेर.
तुमच्या आईपासून वारसा भेटला तुम्हाला खरा असं का?
हा हा हा.
तर तुम्ही तिथे टाकरखेडला किती वेळा जात असता दर्शनाला?
आम्ही दर्शनाला तरी महिन्यातून कधी एक वेळा दोन वेळा होऊन जाते.
एक वेळा कधी दोन वेळा होऊन जाते.
तुम्ही जातच असता.
हा
बरं, हे जे बाबाजीची मूर्ती स्थापन केलेली आहे तुमच्या दुकानामध्ये आणि दुकानाचं नाव सुद्धा तेच आहे, लहानुजी बाबा,
हा हा
लहानुजी प्रसन्न, लहानुजी महाराज प्रसन्न असं आहे. आणि ही मूर्ती आहे, फोटो सुद्धा आहे बाबाजीचा इथे दुकानामध्ये तुमच्या.
हा हा हा.
तर ही मूर्ती कोणत्या वर्षी आणली आहे तुम्ही इथे दुकानामध्ये, सांगा बरं?
या दादा,
ही मूर्त समजून घ्या तरी 7-8 वर्ष झाली.
कुठून घेतली ही मूर्त?
हे मूर्त म्हणजे एक असेच बुवाजीचे भक्त होते, तिथं राहत होते. आमच्या गावाला मुलगी दिली आहे त्याची इच्छी, तर ते त्याने आणून दिली होती ते मूर्त.
बर, हो का?
ते आपलं वर्ध्याले लहानुजी महाराजच्या मंदिरात पुजारी आहे, त्यांचं नाव नाही माहीत मला.
अच्छा, म्हातारे बाबाजी आहे या, बरोबर आहे.
हा
टाकरखेडचेच बाबाजी होय, ते तिथं राहते आता पुजारी म्हणून.
हा हा
पोस्ट ऑफिस जवळ मंदिर आहे ते.
पोस्ट ऑफिसच्या मंदिर.
तर तुमच्या आईचे आठवणारे प्रसंग सांगा तुम्हाला काही बाबाजीबद्दल, कसं सांगे बघूया.
आई दर्शनाला गेलती लग्नाच्या आधी.
हो
बाबाजी हे मारे म्हणून बा काळी त्याच्यानं दर्शन काही घेतलं नाही, पण दुरूनच दर्शन घेतलं आईनं.
हो
तर आजोबाही जात होते आमचे आईचे, पण आई पण बहिणी गिनी सर्व.
हो, असं.
खास म्हणजे आम्ही ह्या मार्गात लागलो होतो ते हेमंत बुवा आहे की नाही वानखडे, हेमंत बुवा वानखडे, त्याच्या माध्यमातून आम्ही याच्यात लागलो.
अच्छा, हेमंत भाऊ वानखेडे. हो, अमरावतीचे, ते कम्प्युटरचं काम वगैरे करतात.
हा का कम्प्युटरचे काम करतो.
कम्प्युटर. हो हो. आणि त्यांची विशेषता म्हणजे अशी आहे की समर्थ लहानुजी बाबांचे जे काही दुर्मिळ छायाचित्र आहे की नाही, त्यांचा संपूर्ण संग्रह करून ठेवण्याचा, योग्य स्थितीत संग्रह करून ठेवण्याचं श्रेय खरं तर हेमंत भाऊ वानखेडे यांना.
हेमंत बुवा
आणि त्यांनी कसं का मार्गदर्शन केलं बा तुम्हाला हेमंत भाऊ, हे सांगा बरं.
मार्गदर्शन म्हणजे मी आधी आमचं चुलत भावाचं दुकान होतं 2005 मध्ये अमरावती रंगोली लॉन आहे तिथं, रंगोली लॉनच्या तिथं आमना सामना, तिथं मग ते कटिंग दाढी करायला येत होते माझ्याजवळ.
बर. हो, रंगोलीला. हो, येत होते हेमंत भाऊ.
मी 2005 पासून 10 पर्यंत तिथंच होतो. 10 पासून मग इथं आलो वलगाव.
हो
तर तेनंच मार्गदर्शन केलं आम्हाला.
हो, तिथे म्हणजे रंगोली लॉनजवळ त्यांच्या बहीण जावायचं घर आहे की नाही, तिथेच राहतात ते.
बहीण जवळ तिथं तिथंच राहतो, तिथं जाणं येणंच होतं आमचं, घरोबाच होता असं समजून.
हो, त्याच्यामुळे चर्चा जास्त होत होती आणि महिमा जास्त कळला बाबाजीचा.
हा त्याच्या हा मग महिमा जास्त पडला.
त्यांनी सांगितलं असेल का तुम्ही बाबा भक्ती मार्गात लागला
हा त्यांनी आम्हाला खूप काही दिला, म्हणजे याचा विचार नाही सांगू शकत आम्ही.
असं असं. हो,
त्याच्या माध्यमातून आम्ही याच्यात जुळलो आणि आमचे समजून अंगावर भरपूर संकट हे ते दुःख गरिबी त्याच्या माध्यमातून आणि बाबाजीच्या दर्शनानं पूर्ण समजून घ्या खतमच झाले.
जुळलो. हो हो हो, खतम होत म्हणून त्या भक्ती मार्गात लागला.
हा एक आपले मनोहर बाबाजी म्हणून आहे नागगिरीवर, हा त्याच्यानं
हो हो, मनोहर महाराज आहे, तिथे पण जात असत.
म्हणजे एकदम आम्हाला तो जसं आपण लहानपणी मामाच्या गावाला जातो तसाच प्रसंग आम्ही आता मामाच्या इथं जात, लहान भावात तिथे गेलो असं वाटे मामाच्या इथंच गेलो, आईच्या इथंच गेलो.
हो हो
त्याच्यानं म्हणजे एकदम आम्हाला सुख शांती.
हो, नेरी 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 पुनर्वसन तुमचं जे आहे ते मामाचं गाव समजा पाठोडा.
हम्म, हम्म, हम्म. हा, मामाचं गाव.
आता खूप गाव रोडवर वस्ती स्थापन झाली आहे.
हा हा खुपगाव रोडवर
हा फुलगाव रोडवर बसले.
हो, चांगली वस्ती स्थापन झाली.
ते रेल्वेची पटरी गेली आहे ना, त्याच्या
हो हो
हे सर्व म्हणजे आमचे एवढे काही गोत्यात होते हे दोन माणसं,
इकडेच आहे.
हो,
ते इथे बाबाजीनं जाग्यावर आणलं.
असं काय?
काय अंदाजाने
कसं काय, कोणत्या संकटात होते?
म्हणजे हे व्यसनाच्या ह्याच्यात.
असं काय?
हा
व्यसनाच्या मागे लागले होते का?
हा,
म्हणजे बाबाजींनी सोडा, किती दिवस झाले व्यसन मुक्त झाले तर?
हे झाले आता समजून घ्या, पकडून घ्या 2015 पासून.
बापरे,
हा, पूर्ण व्यसनमुक्त. आधी पूर्ण व्यसनमुक्त नाही होते, पूर्ण व्यसनच व्यसन होतं.
व्यसनच व्यसन.
काय करावं काही समजे नाही.
हो. मग त्याच्यानंतर व्यसन सुटल्यानंतर लग्न वगैरे झाले काय?
लग्न वगैरे झाले.
दोघा तिघाचे तुमचे लग्न झाले आहे?
नाही, माझं झालं.
यायचं झालं लग्न, एक मुलगा आहे.
हो, असं असं तुमचे व्हायचे आहे.
हा,
बरं. म्हणजे या तुम्हाला लहानुजी बाबांनी बरोबर जाग्यावर आणलं समजा, लाईनशीर आणलं.
बरोबर झालं.
हं.
लाईनची
व्यसनमुक्त करण, व्यसनमुक्त होणं म्हणजेच तर फार मोठी गोष्ट आहे हो, आहे का नाही?
फार मोठी कृपा काय अंदाजाने सांगू शकतो.
खूपच मोठी कृपा झाली.
हं.
तर दादा, अलीकडे मी एक सांगतो की लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा अशा शाश्वत योजना आहेत, फार पूर्वीपासून आहे. तर सोबतच आता अलीकडे की नाही एक लहानू प्रसादालयाचं बांधकाम सुरू झालं.
हा
हं, हं, हं.
भव्य दिव्य म्हणजे होऊन राहिलं की ते जुन्या काळाच्या खोल्या वगैरे लोकांना भक्तांनी दिल्या आहे
हं.
हा हा
ते तसं. पण जेव्हा पुण्यतिथी उत्सव असते, जन्मोत्सव असते, तर आम्ही जवळून पाहतो की रात्री राहायची सोय नाही होत भक्तांची.
हां.
नाही नाही नाही.
दुरून येणारे भक्त राहायची इच्छा राहते.
हा
चांगल्या चांगल्या लोकांना की नाही मग काय करावं लागते, गावात रूमा भेटत नाही.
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 मग एकाच रूममध्ये असं एवढ्याशा छोट्या रूममध्ये 10-10, 12-12 लोक राहते कसे.
हा हा
ते अत्याधुनिक सुविधेचं असं कार्य प्रसादालय होऊन राहिलं.
हा
तात्पुरती व्यवस्था तिकडं आहे, जाता ते व्यवस्था लावलेली आहे.
हा आहे.
तर आपण काय करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, फुल नाही फुलाची पाकळी बा ह्या कार्यास आपण हातभार लावला पाहिजे बा, असा आकडा वगैरे निश्चित काही सांगत नाही.
हा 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 नाही
फुल नाही फुलाची पाकळी म्हणजे आलं बाबाजी काही पैसे कोणाला मागायचे नाही, पण एक जर लोकवर्गणीतलं सगळं काम आहे तिथं, आहे की नाही?
नाही नाही. बरोबर. हा
त्या लोकवर्गणीतून एक आपला थोडासा नाही थोडासा अंश जरी तिथे आपली मदत झाली बा, तर असं एक आव्हान मी तुम्हाला या मुलाखतीतून सगळ्या लहानू भक्तांना करतो.
हा हा
अनेक लहानू भक्त आपलं चॅनल पाहत असतात, तर प्रत्येकाच्याच मुलाखतीत तुम्ही जेव्हा ऐकाल की नाही, एक शेवटी आपलं आव्हान असतं.
हा
हं.
आणि हे काही कोणा आपल्याला सांगितलं नाही, संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना नाही का काही नाही, सहज असं बोलता बोलता जेव्हा काम चालू झालं की नाही, तर त्यावेळेस बाबाजींनी हे बोलवून घेतलं आपल्या तोंडून,
नाही, नाही, नाही. नाही, नाही. नाही. हं.
हा हा
वाक्य निघालं. मग मी त्याच्यावर विचार केला, चिंतन केलं, आपण वाईट तर नाही बोललो बा, यांना नुकसान तर नाहीच आहे, उलट प्रेरणा मिळत आणि आपला अंश एक नाही एक काही ना काही बाबाजीच्या तिथं राहील.
नाही, नाही. हं, हं. हं. हं.
पूर्वीच्या काळातले लोक विचारायचे म्हणते बाबाजीले का बाबाजी आपलं शेगाव गावा होईल, बाबाजी म्हणे म्हणते का होईन रे होईन रे लाईन, असे म्हणे म्हणते.
हं. हं. हं, हं. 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 हं.
हा
आता ते दिवस दिसून राहिले, थोडंफार का होईना.
हां, हां. हं, हं.
शेगाव म्हटलं म्हणजे कसं आहे, फार प्राचीन संस्थान आहे.
हं.
राईट.
आता बाबाजीचं काय झालं की गजानन महाराजांनी 1910ला समाधी घेतली आणि आपल्या बाबाजींनी 1971ला घेतली.
हा
पहा ना किती वर्षाचा कालखंड आहे.
71. हा
हे गावही थोडंसं आतमध्ये आहे, ते जरा प्रसिद्ध आहे, तर आपण तेवढी अपेक्षा करणं चांगलं नाही.
हा हा नाही.
आपल्या पद्धतीनं संतांना ते कळते.
हा.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज.
महाराज की जय.